हर हर महादेव. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. कसे आहात सगळेजण? आणि चला, काम वगैरे तर झालेलं आहे. तुमचे कामं वगैरे झाले का नाही कमेंट करून नक्की सांगा. आणि तर आमचं चाललं आहे काम वगैरे तर झालेलं आहे. आता अन्वीला झोपायचं आहे, तिला खाऊ वगैरे चांगलं आता झोपवायचं आहे. तर <clears throat> आता मी लाईव्ह वगैरे सुरू केलेली आहे, तर लाईव्हमध्ये चांगला सपोर्ट मिळाला मला, सपोर्ट मिळतो आहे. पण माझं चॅनल असं झालं आहे की तो ग्रोथ होत नाही आहे, पुढंच जात नाही. कुणाची नजर लागली काय माहिती, माझं चॅनल ठप पडलं आहे, ठप. मी किती जरी त्याच्यावर काय टाकलं ना, माझं वॉच टाईमच पुढे वाढत नाही. तो कमी जास्त कमी जास्त वाढला तर लगेच कमी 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 2-3 दिवसात परत जिथं आहे तिथंच येतो. मग हे चॅनल मी काय करू आणि काय नाही? जर तुम्ही माझा ब्लॉग बघत असेल, ज्याला ब्लॉगबद्दल म्हणजे जे ह्याच्याबद्दल माहिती असेल तर प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा मी काय करू शकते. आणि ना लई म्हणजे लई डोक्याला ताप झाला आहे. म्हणजे मी रोज बघते आणि मी आता हे ठरवलं आहे की मी रोज ब्लॉग वगैरे टाकेन, मी रोज ॲक्टिव्ह राहील त्याच्यावरती, यूट्यूबवरती. पण असा प्रॉब्लेम झालेला आहे, त्याच्यामुळे आहे ना मला काहीच सुचत नाही आहे. आणि मी फेसबुकवर पण माझा अकाउंट चालू केलेला आहे स्वाती शिंदे नावाने, तर तिथं जाऊनसुद्धा तुम्ही मला फॉलो करू शकता. आणि काय म्हणतात त्याचं पण असंच चाललेलं आहे, काय म्हणतात कमी जास्त कमी जास्त असं. माझ्या बाबतीत काय एक कामसुद्धा माझं धड होईना. मी लई प्रयत्न करायला लागले, लई कष्ट करायला लागले असं म्हणता कामा नये, म्हणजे म्हणू शकता तुम्ही. तर पण कुठंच यश भेटत नाही. काय होतं आहे मला ते कळत नाही आहे. तर चला आता बघू आता काय होतं आहे काय नाही होत, कशात यश भेटतं आहे कशात नाही भेटत. पण इन्स्टावर तर चांगले व्ह्यूज यायला लागले, चांगलं व्हायला लागलं आहे. काय म्हणतात त्याला, चांगलं आहे इन्स्टावर चांगलं झालं आहे, पण मला यूट्यूबवर चांगलं चालवून द्यायचं आहे, पण त्याच्यासाठी तुमचा सपोर्ट हवा आहे. तर असंच सपोर्ट करत राहा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.